अन्नपूर्णा आजीच्या खोट्या नातीचा होणार पर्दाफाश, ऋषी आणणार सगळ्यांसमोर सत्य, kamali घेणार जबाबदारी. kamali मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत रोजच नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळतात आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की अन्नपूर्णा आजी आपल्या नातीचा बर्थडे जोरदार करणार असते आणि त्यासाठी सगळे पाहुणे मंडळी सुद्धा जमलेली असते. kamali तिथे कामासाठी पोहोचते आणि दुसरीकडे ऋषी आता सगळ्यांसमोर अन्नपूर्णा आजीच्या नातीचं सत्य आणणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की ऋषी सगळ्यांसमोर अनाउन्समेंट करतो आणि म्हणतो की ही मुलगी अन्नपूर्णा आजींची नात नाही आहे आणि त्यानंतर कामिनी हे सगळं लपवण्याचा प्रयत्न करते. त्यावर अन्नपूर्णा आजी त्या मुलीला म्हणते की ज्या दिवशी तू मला म्हणालीस की तू अनाथ आहेस त्या दिवशीच मला कळलं की तू माझी नात नाहीस, कारण मला काही दिवसांपूर्वीच माहिती मिळाली होती की माझी मोठी सून आणि माझी नात एकत्र राहतात. त्या दिवशीच मला कळलं की तू हा सगळा खोटेपणा करतेस. त्यावर ऋषी त्या मुलीला म्हणतो की आता तू हे सगळं सत्य काय आहे ते सांगणार आहेस की पोलिसांना बोलवून तुला त्यांच्या ताब्यात देऊ. ती मुलगी सुद्धा खूप घाबरलेली असते आणि कामिनी सुद्धा घाबरते की तिचा सुद्धा पर्दाफाश होईल का म्हणून. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळते की अन्नपूर्णा आजी या सगळ्या झालेल्या प्रकाराने खूप जास्त दुःखी असते आणि तिथे पोहोचते kamali. ती समोर असलेला केक कट करते आणि त्यानंतर तो केक अन्नपूर्णा आजींना भरवते आणि ते बघून अन्नपूर्णा आजी खूप भावूक होतात. तर कुठे ना कुठे त्यांची इच्छा तरी पूर्ण झालेलीच आहे की त्यांच्या नातीने त्यांना तिच्या हाताने केक भरवलेला आहे. पण दुसरीकडे आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की कमळीचं सत्य सगळ्यांसमोर कधी आणि कसं येणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी tellygappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.